तर चला मित्रांनो, मला एक काल प्रश्न आलेला. माझा जो व्हिडिओ आहे ऑल अबाउट इलेक्ट्रिकल्स वायरिंगमध्ये एक प्रश्न होता माझा. कमेंट आलेली मला की 5 HPसाठी कुठली वायर वापरली जाते की सारख्या motor जळत आहेत. तर बघा, 5 HPसाठी आपण जास्तीत जास्त तुमचा एक प्रॉब्लेम असेल की एकतर 5 HP म्हणजे म्हणजे एक सिंगल फेज आहे का थ्री फेज आहे त्याच्यावर अवलंबून असते. तर सिंगल फेजमध्ये आपण 240 व्होल्टेजनुसार चालते, पण थ्री फेज 440 याप्रमाणे चालते. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे हे असतात. आणि तुमचा एक प्रश्न होता की सारखी जळती motor. कमेंटमध्ये एक प्रश्न आलेला की जळती motor, तर का जळती? कारण की जळण्याची खूप कारणं आहेत. एक तर फेज कमी असणे, वारंवार कमी जास्त होणे, वर लोड कमी जास्त होणे, त्याच्यामुळे जळत असते. त्यासाठी आपण प्युअर कॉपर आर्थिंग केली पाहिजे. एम्पियरची कॉपर वायर म्हणजे 4 एम्पियरची आर्थिंग केली पाहिजे, त्यामुळे हे होऊ शकणार नाही. तर बास मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. बाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि असेच काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर टेक केअर मित्रांनो.